संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे 29 ऑगस्ट रोजी श्री संत सोनाजी महाराज मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात भव्य जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात आलाय. यामध्ये सोनाळा गावातील हजारो श्रीकृष्ण भक्तांनी आनंद घेतलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून अनंत शेष प्रभूजी अमरावती तसेच वैदर्भी चरण प्रभूजी अकोला यांच्यासोबत सर्व कृष्ण भक्त होते. हरिनाम संकीर्तन, शंखाभिषेक, कृष्ण जन्मोत्सव कथा, नृत्य नाटिका एवं 56 भोग दर्शन व महाप्रसाद, पुष्प अभिषेक असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. कथा व्यास श्री अनंत शेष प्रभूजी यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व त्यांच्या वाणीतून समजून सांगितले. यावेळी हजारो भाविकांनी श्रीकृष्ण दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमात लहान मुलांनी श्रीकृष्ण व राधाची वेशभूषा धारण करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी डॉक्टर निलेश घणोकर यांनी सर्वांचे आभार मानून पुढच्या वर्षी याही पेक्षा जास्त लोकसंख्येने लोक जन्माष्टमीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन उपस्थितांना केले. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
हरे कृष्णा. आपण सर्व सोनाळच्या भाविक भक्तांना सांगण्यात अत्यंत आनंद होतोय. आज इथे खूप सुंदर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ संपूर्ण जगामध्ये इस्कॉन किंवा हरे कृष्ण हरेराम या नावाने ओळखला जातो. त्यांच्याद्वारे खूप सुंदर इथे एक श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा झाला आणि हजारोच्या संख्येत भक्तांनी भाग घेतला त्यामध्ये. आणि आपल्या माहितीसाठी आज हजारोपेक्षा जास्त शहरांमध्ये संपूर्ण जगात America, Australia, Africa, Russia, China, जपानमध्ये या इस्कॉनच्या माध्यमाने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होत आहे आणि सर्व लोक लाखोच्या संख्येमध्ये याच्यामध्ये सहभाग घेत आहे. आणि त्या शृंखलेमध्येच इथे सोनाळमध्ये पण जन्मोत्सव झाला, जिथे सर्वांनी अत्यंत उत्साहाने हरिनाम संकीर्तनमध्ये भाग घेतला. श्रीकृष्ण जन्माष्टमीचं महात्म्य ऐकण्यात आलं आणि सोबतच लहान मुलांनी खूप सुंदर नृत्य नाटिका केल्या. श्रीकृष्णाचा खूप सुंदर अभिषेक पंचामृत झाला, नंतर पुष्प अभिषेक पण इथे संपन्न झाला. आणि या माध्यमाने हळूहळू आपला जो सनातन धर्म आहे त्याची जागरूकता आपण संपूर्ण जगामध्ये करत आहोत. कारण की जर धर्माला आपण वाचवलं तरच आपण वाचणार. त्यासाठी अत्यंत आवश्यक आहे धर्माचं मूळ जो आहे तो श्रीकृष्ण आहे. त्या श्रीकृष्णाची भावना कृष्ण जन्माष्टमी माध्यमाने आपण सर्वांमध्ये जागरूक करणे खूप गरजेचं.